मित्रांनो, स्वागत आहे आपलं द गुरुजी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या शिक्षक भरती संदर्भात ज्या काही याद्या सध्या लागल्या आहे सिलेक्शन लिस्ट, तर त्यापैकी काही आस्थापनामध्ये सध्या ज्या काही नियुक्ती प्रक्रिया असेल किंवा मग समुपदेशन प्रक्रिया असेल तर त्या सध्या बघा होताना दिसून येत नाही. तसंच बघा ज्या काही जिल्हा परिषद अंतर्गत तसेच जे काही खाजगी व्यवस्थापन संस्था अंतर्गत ज्या नियुक्ती प्रक्रिया आहे, इंटरव्ह्यू प्रोसेस असेल किंवा मग पुढच्या ज्या काही शिक्षक पद भरती संदर्भात ज्या काही पदस्थापनाच्या प्रक्रिया असेल तर त्या संदर्भात महत्त्वाचं या ठिकाणी एक पत्र इश्यू करण्यात आलं आहे शालेय शिक्षण व क्रीडा विभागाच्या वतीने. तर सध्या हे जे पत्र आहे तर ते हे कालच्या दिवसाचं सध्या बघा 23 ऑगस्ट 2024ला सध्या इश्यू करण्यात आलं आहे. आणि हे जे पत्र आहे तर ते आयुक्त शिक्षण महाराष्ट्र राज्य यांना या ठिकाणी इश्यू करण्यात आलं आहे. तर ह्याच्यामध्ये जो विषय आहे तर तो म्हणजे रिक्तपदी शिक्षकांच्या नेमणुका होण्याबाबत अशा संदर्भात इथं देण्यात आला आहे. तर ह्याच्यामध्ये जो सध्या संदर्भ देण्यात आला आहे तर ह्याच्यामध्ये जे काही महाराष्ट्र राज्य पदवीधर आणि प्राथमिक व या ठिकाणी बघा केंद्रप्रमुख संघटना आहे त्यांचं 3/7/2024चं एक निवेदन होतं. ते निवेदनानुसार या ठिकाणी बघा म्हटलेलं आहे की जे काही उपरोक्त विषयांबाबत 3/7/2024चं या ठिकाणी बघा निवेदन प्राप्त झालं होतं आणि त्या निवेदनाच्या अनुषंगाने सध्या उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये पवित्र पोर्टल माध्यमातून रिक्त असलेल्या पदावर पिंपरी चिंचवड महानगरपालिका स्तरावर कायमस्वरूपी नवनियुक्त शिक्षक सेवकाच्या नेमणुका या ठिकाणी तात्काळ करण्यासंदर्भात तसेच राज्यातील इतरही सर्व व्यवस्थापनातील सर्व जे रिक्त असलेले सर्व जागा आहे तर त्या पवित्र पोर्टलच्या माध्यमातून जाहिरात उपलब्ध करून बेरोजगार D.Ed B.Ed धारकांना नोकरीची संधी देण्याबाबत मागणी केली आहे. आणि त्या अनुषंगाने सदर जी काही मागणी उचित कार्यवाही सध्या करण्यासंदर्भात हे महत्त्वाचे जे काही कक्ष अधिकारी आहे महाराष्ट्र शासन शिंदे साहेबांनी सध्या माननीय आयुक्त महोदयांना हे पत्र सध्या इश्यू करण्यात आलं आहे. तर जवळपास जे काही आपल्याला माहिती आहे की पिंपरी चिंचवड महानगरपालिकामध्ये सध्या जे शिफारस झालेले उमेदवार आहे तर त्यांचा सध्या जे काही कायमस्वरूपी नवनियुक्त शिक्षण सेवकांच्या त्या ठिकाणी नेमणुका तात्काळ करण्यासंदर्भात तसेच जे काही इतर व्यवस्थापनाची रिक्त पदे आहे तर ते रिक्त पदे पवित्र पोर्टलमार्फत भरून ह्या ठिकाणी बघा लवकरात लवकर जी काही पुढील कार्यवाही आहे तर ती करण्यासंदर्भात इथे स्पष्ट सूचना हे देण्यात आली आहे. तर जवळपास रिक्त पदांच्या नेमणुका या ठिकाणी काही अंशी सध्या बाकी आहे, कारण आपल्याला माहिती आहे की जो काही कन्व्हर्टेड राऊंडमध्ये आणि जे महत्त्वाचं आता जो काही सुरुवात आहे ती विथ इंटरव्ह्यूच्या राऊंडमध्ये सध्या बघा जी प्रक्रिया आहे तर ती मुलाखत प्रक्रिया सध्या सुरू आहे. त्यानंतर पुढील जी काही नियुक्ती किंवा निवड प्रक्रिया संदर्भात त्या ठिकाणी पुढील जी काही कार्यवाही होईल. तसंच बघा ह्या ठिकाणी जिल्हा परिषद सातारा संदर्भात देखील एक अपडेट आहे, तर ती म्हणजे 23 तारखेला हे पत्र इश्यू करण्यात आलं आहे जिल्हा परिषद सातारा संदर्भात. तर जिल्हा परिषद सातारामध्ये जो महत्त्वाच्या इथे जे पदस्थापनेसंदर्भात टेंटेटिव्ह शेड्यूल ह्या ठिकाणी बघा कळवण्यात आलं आहे. तर जवळपास या ठिकाणी जे काही सातारा जिल्हा परिषदमध्ये ज्यांची शिफारस झाली होती मग त्या शिफारस झालेल्या उमेदवारांचं जवळपास या ठिकाणी कळवल्यानुसार 10/7/2024 रोजी मूळ कागदपत्र पडताळणी बघा केली होती आणि त्या पडताळणी अंती जे उमेदवार सध्या पात्र ठरले आहे अशा उमेदवारांची पदस्थापना देण्याकरता सध्या जे काही 21/6/2023 अन्वये महत्त्वाची जी काही तरतूद आहे तर ती तरतुदीनुसार बघा 28/8/2024 रोजी समुपदेशन पद्धतीने सध्या जे काही छत्रपती शिवाजी सभागृह आहे जिल्हा परिषद सातारा येथे दुपारी 2 वाजेपर्यंत सर्व कागदपत्र बघा मूळ कागदपत्र असेल तर ते घेऊन सध्या उपस्थित राहायचं आहे. तर ज्या उमेदवारांची शिफारस जिल्हा परिषद सातारा येथे झाली आहे तर त्यांची पुढील प्रक्रिया जी आहे तर ती 28/8/2024ला या ठिकाणी बघा समुपदेशन असणार आहे आणि समुपदेशनाला जाताना सध्या जी मूळ कागदपत्र आहे तर ती मूळ कागदपत्र सध्या घेऊन जायचं आहे आणि सदर दिवशी तुम्हाला जो काही नियुक्ती आदेश वगैरे असेल पदस्थापना तर ती सध्या बघा देण्यात येईल. अशा संदर्भात इथे सध्या बघा महत्त्वाचे जे काही सूचना आहे तर हे सूचनापत्र सध्या देण्यात आलं आहे. तर ह्या ठिकाणी उमेदवारांसाठी सूचना देखील आहे जिल्हा परिषद साताऱ्यामध्ये शिफारस झालेले उमेदवारांसंदर्भात. तर ह्या ठिकाणी बघा जे उमेदवारांनी समुपदेशन प्रक्रिया करता येताना हे विसरायचं नाही की पडताळणीच्या वेळी जे सादर केलेले मूळ कागदपत्र आहे तर ते इथं सोबत नेणे बघा अनिवार्य करण्यात आलेलं आहे. तर हे लक्षात घ्या, कागदपत्र बघा संपूर्ण कागदपत्र तुम्ही तिथे घेऊन जा. जे कागदपत्र तुम्ही पडताळणीच्या वेळेला बघा कागदपत्र डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जे सादर केले होते सेल्फ सर्टिफायनुसार तर ते कागदपत्र तुम्हाला घेऊन जायचं आहे. जवळपास इथे जे काही समुपदेशन प्रक्रिया आहे तर ती 21/6/2023चा महत्त्वाचा शासन निर्णय आहे त्याच्यानुसार प्राधान्यक्रमानुसार करण्यात येईल. तसंच बघा ज्या काही तांत्रिक अडचण वगैरे जर झाली प्रशासकीय कारणास्तव तर त्यामध्ये बघा दिनांक 28/8/2024 रोजी समुपदेशन प्रक्रिया पूर्ण न झाल्यास उर्वरित उमेदवारांच्या समुपदेशन प्रक्रिया दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी घेण्यात येईल असं देखील म्हटलेलं आहे. त्याच्यामध्ये समांतर आरक्षणाची पदे म्हणजे महिला वगळून दिव्यांग अनाथ यांना बघा संदर्भ क्रमांक 8 नुसार या ठिकाणी 12 पडताळणी नंतर नेमणुका देण्यात येईल. म्हणजे जे काही त्यांच्या व्हेरिफिकेशन होईल संबंधित दिव्यांग प्रमाणपत्र वगैरे असेल तेव्हा त्यांना त्या ठिकाणी बघा नियुक्ती देण्यात येईल. तसेच जे काही <clears throat> पुढील ज्या काही सूचना असेल तर त्या सूचनेचं बघा पालन करून तुम्हाला संबंधित 28/8/2024ला समुपदेशन प्रक्रियेमध्ये सध्या बघा उपस्थित राहायचं आहे. आणि असं हे महत्त्वाचं सध्या बघा जे काही उमेदवारांना सूचनाही देण्यात आली आहे. तर जिल्हा परिषद साताऱ्याला ज्यांची शिफारस झाली आहे तर त्यांनी न चुकता 28/8/2024ला सध्या उपस्थित राहा आणि सोबत जे काही डॉक्युमेंट असेल तर ते त्या ठिकाणी बघा घेऊन जा. तर अशा पद्धतीने हे जे काही महत्त्वाच्या सध्या जिल्हा परिषद सातारा संदर्भात समुपदेशनची जी काही टेंटेटिव्ह शेड्यूल आहे तर ते 28/8/2024ला आणि जे महत्त्वाचं या ठिकाणी जे काही रिक्तपदी शिक्षकांच्या नियुक्त्या होण्याबाबत महत्त्वाचं जे काही पत्र सध्या निघालेलं आहे, तर ह्या पत्रानुसार पुढील जी काही कार्यवाही असेल तर ती उचित कार्यवाही बघा लवकरात लवकर होण्यासंदर्भात अशा सूचना इथे स्पष्ट देण्यात आलेल्या आहेत. तर ज्यांची सध्या नियुक्ती वगैरे बाकी असेल किंवा पुढील ज्या काही प्रक्रिया बाकी असेल समुपदेशनाच्या DVच्या, तर त्यांच्या देखील लवकरात लवकर होईल. तर सध्या अशी एक महत्त्वाची आहे दोन अपडेट होत्या. अपडेट जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देण्यात आली आहे, तिथे जाऊन तुम्ही जॉईन होऊ शकतात. तर हे पत्र तिथे तुम्हाला अवेलेबल होईल. तर भेटू आपण अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या लेटेस्ट अपडेट घेऊन. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.